नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत वालाची भाजी किंवा वालाचे बिरडं कसे बनवतात त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूपच छान आणि अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. आमच्या इथे संकष्टी चतुर्थीला नक्कीच केली जाते, तर तुम्ही देखील नक्कीच करून पहा. खूपच छान आणि चविष्ट होते ही. चला तर स्टार्ट करू आपण रेसिपीला. तर इथे मी रात्रभर वाल भिजत घालून आणि दुसऱ्या दिवशी त्याला एका दिवसात मोड आणून घेतले होते सुती कापडामध्ये बांधून, आणि त्यानंतर हे कोमट पाण्यामध्ये थोडा वेळ गरम करून आणि मग याचे साल आपण काढून घेतले होते. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, ह्याला पूर्ण 2 दिवस लागतात, एक दिवस भिजत घालायला आणि दुसऱ्या दिवशी मोड घालायला. दुसऱ्या दिवशी आपण ही भाजी करू शकतो, तुम्ही देखील नक्की करा. तर यासाठी मी घेतले होते 2 ते 3 टोमॅटो बारीक कापून. त्यानंतर इथे मी 2 बटाटे घेतले होते कापून, 2 वांगे घेतले होते. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही स्किप करू शकतात वांगी. त्यानंतर इथे 3 ते 4 बारीक असे कांदे कापून घेतले होते मी, आणि इथे कढीपत्ता घातला होता फोडणीला थोडासा, 20 ते 25 पाकळ्या. आणि इथे गरम पाण्यात मी चिंच भिजवत ठेवली होती. चिंचेचा कोळ देखील आपल्याला घालायचा आहे या भाजीत, त्याने भाजी खूपच छान अशी लागते. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी घेतलं होतं इथे गरम मसाला 1 चम्मच, त्यानंतर 1 चम्मच धने पावडर घेतली होती, 1 चम्मच मी इथे जिरा पावडर घेतली होती, थोडीशी हळद पाव चम्मच एवढी, 1 ते 1.5 चम्मच लाल तिखट आणि चवीनुसार मीठ देखील घेतलं होतं. तुम्ही तुमच्या आवडीनिवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता आणि तिखट देखील कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये वाटण घालणार आहे. त्यासाठी मी घेतली होती कोथिंबीर, लसूण 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या आणि ओलं खोबरं. ओलं खोबरं नसेल तुम्ही सुकं खोबरं देखील घालू शकता आणि 1 इंच आलं आणि 5 ते 6 मिरच्या घेतल्या होत्या. या थोड्या फिक्क्या आहे म्हणून एवढ्या घेतल्या आहेत मी. हे ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे पाणी घालून. तर अशा प्रकारे आपण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे हे मिक्सरला. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये 2 ते 3 पळी चम्मच घेतले आहे तेल आहे, 2 ते 3 चम्मच तेल घेतले. त्यानंतर तेल तापल्यावर आपल्याला इथे राई जिरा घालून घ्यायचं आहे. आधी मी राई घालून घेणार, ती तडतडल्यावर आपल्याला इथे जिरे देखील घालून घ्यायचे आहे. जिरे देखील छान तडतडू द्यायचे आहे स्लो गॅसवर. त्यानंतर मी इथे 20 ते 25 पाकळ्या कढीपत्त्याच्या घालणार आहे आणि त्यानंतर इथे मी कांदा देखील घालून घेणार आहे. कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलावरती. बघू शकता तुम्ही, अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही, छान असा परतून घ्यायचा. त्यानंतर मी आलं लसणाची पेस्ट देखील घालणार आहे इथे. आलं लसूण त्यानंतर इथे मी आता टोमॅटो घालून घेणार आहे. याला देखील छान असं कलसून घ्यायचं आहे आपल्याला. टोमॅटो आणि बटाटे, वांगी हे सुद्धा आपल्याला छान असं कलसून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे आपलं वाटण घालून घेणार आहे खोबऱ्याचं. ही भाजी अगदी पटकन तयार होते आणि 3 ते 4 माणसांसाठी पुरेशी आहे. जेवढं हे साहित्य दाखवलं आहे तेवढ्या ह्याच्यात तुम्ही देखील नक्कीच करून पहा. अगदी 10 मिनिटात ही भाजी रेडी होते. तर अशा प्रकारे मी भाजी कलसून घेतली आहे वाटणासोबत. त्यानंतर इथे आपले सर्व मसाले आहेत ते घालून घेणार आहे. ते सुद्धा छान असे फ्राय करून घेणार आहे मी तेलावर. बघू शकता तुम्ही. तुम्ही इथे रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिर्च देखील पावडर घालू शकता. त्यानंतर मी इथे वाल घालून घेणार आहे. खूपच छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे आपल्या वाल देखील कलसून घ्यायचे आहे तेलावर मसाल्यांमध्ये. आणि त्यानंतर आपण इथे चिंचेचं पाणी देखील घालून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेणार आहोत. मी इथे 1 ते 1.5 तांबे पाणी घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला भाजी केवढी जाड हवी, केवढी पातळ हवी त्यावर आहे हे. अशा प्रकारे आता मी याला झाकण लावून घेणार आहे आणि 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपली ही भाजी रेडी होते. आपण यामध्ये खोबऱ्याचं वाटण घातलं आहे त्यामुळे भाजी अशी जाडसर अशी होते. त्यानंतर 2 शिट्ट्यानंतर आपण आपली भाजी पाहून घेऊ. बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला छान अशी तर्री आलेली आहे तेलाची. झालेली आहे आपली वालाची भाजी रेडी. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर माझी वालाची भाजी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच मी छान छान रेसिपी व्हिडिओज घेऊन येत राहीन. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.